news 81, बात वही जो सच हो.
मोदीजींचा आभार मानेल, योगीजींचा आभार मानेल, गडकरी साहेबांचा आभार मानेल, अजितदादांचा आभार मानेल, देवेंद्र फडणवीसांचा आभार मानेल. त्यांनी आमचा wardha Lok Sabha मतदारसंघ आणि अमर काळे दोघांनाही देशात प्रसिद्ध करून टाकलं. नितीन गडकरी साहेब जे आपले देशातले मोठे नेते आहे भारतीय जनता पक्षाचे, काही दिवसापूर्वी ते बोलले होते की मी घरी जरी बसून राहिलो तर 3-4 लाख मतांनी तसंच निवडून येऊन जाईल म्हणून.
देशात.
पण आज परिस्थिती शेवटच्या दिवसांमध्ये अशी होती की गडकरी साहेबांना स्वतः नागपूरच्या गल्ली गल्लीमध्ये जावं लागलं.
नमस्कार, न्यूज 81वर आपलं सर्वांचं स्वागत. wardha ताजी अपडेट. आज वर्धेला 3 वाजेस्तोवर वर्धेमध्ये 45.07 मतदान झालेलं आहे आणि या wardha जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात वर्धेकरांनी मतदानासाठी सुरुवात केलेली आहे. चितरंदास प्राथमिक शाळा या ठिकाणी या लोकसभा निवडणूककरता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे उमेदवार आहे अमरजी काळे हे थेट आपल्यासोबत इथे आपली भेट होते. अमरजी, आपलं न्यूज 81वर स्वागत.
धन्यवाद, thank you.
वारं काय,
लोकांचा अतिशय रोष आहे सरकारवर, तीव्र संताप होता शेतकऱ्यांमध्ये आणि या 2024च्या निवडणुकीमध्ये देशामध्ये परिवर्तन अटळ आहे, इतकं माझं ऑब्झर्वेशन आहे.
कसं आहे लोकांचा उत्सव आजचा जो मतदानाचा तो टक्केवारी दिसते, त्यांना कसं वाटतं तुम्हाला?
टक्केवारी खूप आहे आणि मी माझ्या आयुष्यामध्ये लोकसभेच्या करता इतक्या सकाळपासून लाईन लागलेल्या मी माझ्या आयुष्यात तर नाही पाहिलं. मी फर्स्ट टाईम बघतो आहे. नगरपरिषद असेल, जिल्हा परिषद असेल, ग्रामपंचायत असेल, आमदारकी असेल, त्यावेळेला लोकांच्या लाईन लागताना मी बघितल्या आहे, सकाळपासून लागतात. पण खासदारकीच्या निवडणुकीमध्ये इतक्या सकाळपासून लोकांच्या, म्हणजे सकाळी 7 वाजता मी जेव्हा सकाळी बूथवर गेलो तर मोठ्या लाईन्स तिथे लागलेल्या होत्या. आणि हे जे पिक्चर आहे, हे चित्र मी माझ्या 50 वर्षाच्या आयुष्यात कधी बघितलं नाही की लोकसभेकरता इतक्या लोकांचा उत्साह आणि ज्या पद्धतीनं सर्व स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी मतदान करता येत आहे. आणि निश्चितच मला वाटतं की यावेळेला देशाचं चित्र बदलणार आहे आणि लोकं स्वयंस्फूर्तीनं आता मतदानाकरता बाहेर पडलेले आहे.
एक वाक्य तुम्ही बोलून गेलं, लोकांचा रोष आहे, रोष कसला आहे?
रोष याच्याच करता आहे की 2014मध्ये तुम्ही सत्तेवर आले, 24 झालं, आता 10 वर्ष पूर्ण झाले. 14मध्ये तुम्ही जे आश्वासन दिले देशातल्या शेतकऱ्यांना, युवकांना, महिलांना, रोजगाराच्या महागाईच्या संदर्भात, हे जे सर्व विषय आहे, 10 वर्षामध्ये कोणतं आश्वासन पूर्ण झालं? सर्वात महत्त्वाचं तर सर्वात जास्त रोष शेतकऱ्यांचा आहे आणि ज्या पद्धतीनं आता त्यांच्या शेतमालाला ज्या पद्धतीचे भाव मिळतात आहे त्यामुळे शेतकरी जास्त चिडलेला आहे, असं माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे.
एकंदरीत चित्र कसं बघता?
चित्र यावेळेला 100% परिवर्तन होणार.
नितीन गडकरी साहेब जे आपले देशातले मोठे नेते आहे भारतीय जनता पक्षाचे, काही दिवसापूर्वी ते बोलले होते की मी घरी जरी बसून राहिलो तर 3-4 लाख मतांनी तसंच निवडून येऊन जाईल म्हणून. पण आज परिस्थिती शेवटच्या दिवसांमध्ये अशी होती की गडकरी साहेबांना स्वतः नागपूरच्या गल्ली गल्लीमध्ये जावं लागलं, त्यांच्या पत्नीला जावं लागलं, मुलाला जावं लागलं, सूनबाईंना जावं लागलं. त्यामुळं गडकरी साहेबांसारख्या व्यक्तिमत्वाला जर गल्ली गल्लीत बोळाबोळात जावं लागतं आहे, याच्यावरनं देशाचा मूड पलटलेला आहे आणि निश्चित परिवर्तन अटळ आहे.
सत्ता इथे मागच्या वेळेस 10 वर्ष भाजपाची सत्ता होती, भाजपाचा खासदार होता, मोठे स्टार प्रचारक इथे आले, योगी आले, मोदी आले, या संदर्भात काय बोला?
नाही, मी त्यांचं आभार मानेल, मोदीजींचा आभार मानेल, योगीजींचा आभार मानेल, गडकरी साहेबांचा आभार मानेल, अजितदादांचा आभार मानेल, देवेंद्र फडणवीसांचा आभार मानेल. त्यांनी आमचा वर्धा लोकसभा मतदारसंघ आणि अमर काळे दोघांनाही देशात प्रसिद्ध करून टाकलं.
अमर काळे होते आपल्यासोबत, स्टार प्रचारक आले ते त्यांच्यासाठी फायद्याचे ठरलेले आहे. आणि आम्ही तुम्हाला म्हटलं बात वही जो सच होगी, त्या पद्धतीनं ज्या पद्धतीने आपल्या देशामधलं एकंदरीत लोकसभेचं हे सत्र चालू आहे, पहिला टप्पा झाला, दुसऱ्या टप्प्यातलं हे मतदान होतं. आज विदर्भातल्या उर्वरित 5 जागांमध्ये जे मतदान होतं त्या प्रमाणात वर्धेमध्ये वर्धेकरांनी सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे जो सन्माननीय जिल्हाधिकारी आपल्या न्यूज 81च्या माध्यमातून जो संवाद केला आणि त्यांनी म्हटलं की मोठ्या प्रमाणात जनतेने या ठिकाणी मतदान करावं. मागच्या वेळेसपेक्षा मागच्या वेळेस 61% मतदान झालं होतं आणि आम्ही म्हटलं आहे की तुम्ही जनतेने अजूनही वेळ गेलेला नाही आहे बांधवांनो, मतदानासाठी बाहेर पडा आणि आपला राष्ट्रीय हक्क बजावा. बात वही जो सच होगी. न्यूज 81 मी Ajay Tigaonkar, धन्यवाद.
news 81, बात वही जो सच हो.